नमस्कार, आम्ही रायगड जिल्हा परिषद उत्कृष्ट शाळा उणेगावचे विद्यार्थी. विकसित भारत bildthon या कार्यक्रमामधील समृद्ध भारत या विषयाअंतर्गत एक मॉडेल बनवले आहे. मॉडेलचे नाव आहे पीक सुरक्षा कवच. सध्या शेतकरी हवालदिल झाला आहे तो जंगली प्राण्यांमुळे. अहोरात्र कष्ट करून आणि शेकडो रुपये खर्च करून शेतामध्ये आलेलं सोन्यासारखं पीक या जंगली प्राण्यांमुळे मातीमोल होतं आणि शेतकऱ्याचं काळीज तुटतं. त्यामुळे शेतकरी शेती करण्यापासून परावृत्त होतो. भाताची शेती, भाजीचे मळे, कलिंगडाची शेती, फळबागा, कडधान्ये, तेलबिया यांसारखी अनेक पिके रानडुक्कर, वनगाई, हरिणे, माकडे, गवे यांच्यामुळे उद्ध्वस्त होतात.
यावर उपाय म्हणून आम्ही पीक सुरक्षा कवच नावाचे मॉडेल बनवले आहे. रात्रीच्या वेळी एखादा रानटी प्राणी शेतामध्ये शिरण्यासाठी आला तर शेताच्या कुंपणाला स्पर्श करताच असा अलार्म वाजेल आणि लाईट पेटेल आणि तो प्राणी तात्काळ तेथून पळून जाईल किंवा राखणीसाठी शेतघरामध्ये असणारी माणसे जागी होऊन त्या प्राण्याला पळवून लावतील. अशा प्रकारे पिकांचे होणारे नुकसान टाळता येईल, शेतकऱ्याचा फायदा होईल. या मॉडेलसाठी लागणारी वीज सोलर पॅनेलद्वारे देखील पुरवता येईल. सहज उपलब्ध होणाऱ्या व कमी किमतीच्या साहित्यातून हे मॉडेल बनवलेले आहे. धन्यवाद.